सोनेरी किरणांनी उजळली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय पहाट. तिरंग्याच्या रंगात रंगलेला, देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला आणि देशभक्तीचा सुगंध दरवळणारा आजचा हा अतिशय मंगलमय पावन प्रजासत्ताक दिनाचा सोहळा. रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्सव देशप्रेमाचा अंगी संचारावा. जयघोष भारताचा आसमंतात गुंजावा, जयघोष भारताचा आसमंतात गुंजावा. सण हा प्रजासत्ताक दिनाचा सदैव चिरायू व्हावा, सदैव चिरायू व्हावा. आपण सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या अनंत कोटी शुभेच्छा व भारताचा प्रजासत्ताक दिन चिरायू हो ही शुभकामना. या सोहळ्यासाठी उपस्थित मान्यवर, अतिथीगण, सन्माननीय पालकवर्ग, शिक्षणप्रेमी नागरिक यांना मी नमस्कार करते आणि यांचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुंडी येथे मनापासून स्वागत करते. आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त एकत्र जमलेलो आहोत, त्याबद्दल निश्चितच आम्हाला आनंद वाटतोय आणि असे म्हणावेसे वाटते, आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला, आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला, वाळवंटाचा किनारा पावलांनी धन्य झाला. भाग्य आमचे थोर झाले, आनंदाचा क्षण आला, भेट होता काळजाची पंढरीचा योग आला, पंढरीचा योग आला. आणि हा जो योग आहे तो वर्षातून चार वेळेस येतो. तुमची आणि आमची भेट वर्षातून चार वेळा होती. आणि तुम्ही जेव्हा येता, सर्व पालक वर्गांना सांगणे की तुम्ही जेव्हा येता तेव्हा आम्हाला निश्चितच आनंदच होतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. परंतु देश स्वतंत्र झाल्यानंतर या स्वातंत्र्याचं सुराज्यात रूपांतर होण्यासाठी किंवा चांगल्या राज्यात रूपांतर होण्यासाठी एका नियमावलीची आवश्यकता होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटना लिहिली आणि त्यालाच आपण संविधान असे म्हणतो. 26 जानेवारी 1950 रोजी ती अंमलात आणली आणि खऱ्या अर्थानं प्रजेचं राज्य सुरू झालं. म्हणून प्रजासत्ताक, अर्थात प्रजेची सत्ता, म्हणून आपण प्रजासत्ताक दिन आजचा साजरा करत आहोत. आता आजच्या कार्यक्रमाची थोडक्यात पार्श्वभूमी सांगते की विद्यार्थ्याच्या विविध कलागुणांचं आपल्याला दर्शन व्हावं, त्यांच्यातील काही सुप्त गुण असतात, ते आपल्या समोर यावेत म्हणून आम्ही आमच्या शाळेमध्ये काही क्रीडा स्पर्धांचे आयोजन केलेले होते आणि त्याचं बक्षीस वितरण आज केलं जाणार आहे. त्याचबरोबर काही मुलांची भाषणं आहेत आणि समूहगान सुद्धा आहे. प्रत्येक बी मध्ये एक झाड लपलेलं असतं, परंतु त्याचं प्रकटीकरण होणं आवश्यक असतं. पाण्यामध्ये वीज असते, पण तिचं प्रकटीकरण होणं महत्वाचं असतं. आग पेटीमध्ये आग असते, पण त्याचं प्रकटीकरण होणं महत्वाचं असतं. तसंच विद्यार्थ्यांमध्ये सुप्त गुण असतात आणि त्याचं प्रकटीकरण होणं आवश्यक असतं. आणि ते प्रकटीकरण होणं, त्यांना संधी मिळणं, त्यांना व्यासपीठ मिळणं गरजेचं असतं आणि ती ही आमची शाळा करत आहे. त्याच्यामुळेच या कार्यक्रमाचं छोट्याखानी आयोजन केलेलं आहे.